आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
मिरजेत कृष्णा घाट येथे पंचवीस हजार दीप प्रज्वलित करून दीपोत्सव केला साजरा. मिरज कृष्णा घाट येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष मोहन वनखंडे, माजी सभापती अनिता वनखंडे, माजी स्थायी समिती सभापती महादेवांना कुरणे, जयश्री कुरणे यावेळी उपस्थित होते. मिरज येथे कृष्णा घाट या ठिकाणी पंचवीस हजार दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दीप प्रज्वलनाने कृष्णा घाट उजळून गेला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष, लहान मुले यामध्ये सहभागी झाले होते. सर्व कृष्णा घाट आणि मिरजकर नागरिकांनी या दीपोत्सवाचा आनंद साजरा करत दीप प्रज्वलन करून सालाबादप्रमाणे या वर्षी देखील दीपोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला आहे. यावेळी दीप प्रज्वलन करून कृष्णा घाटाचे रूप देखणे आणि बघण्यासारखे झाले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात दीपप्रज्वलन आणि दीपोत्सव बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
मिरज नगरीमधील ऐतिहासिक अशा कृष्णा नदीच्या काठावरील कृष्णा घाटावरती आज कार्तिकी अमावस्येच्या निमित्तानं दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे इथं दीपोत्सव साजरा होतोय. आणि यावेळेला माझ्या समवेत आमचे ज्येष्ठ नेते महादेवाना कुरणे, कुरणे वहिनी, सौ अनिता वनखंडे आणि इथले कृष्णा घाटावरील सर्व युवक मंडळी, महिला भगिनी आणि सगळी माझे बंधू. खरं तर कृष्णा नदी काठ म्हटला की एक ऐतिहासिक आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं हे मंदिर आणि त्या घाटावरती आज मी जेव्हा दीपोत्सव पाहतोय तेव्हा इतका आनंद वाटतोय की खरंच आपला हा भारत प्राचीन देश आणि भारताची सांस्कृतिक जी परंपरा आहे ती मिरजकरांनी आणि विशेषतः कृष्णा घाटावरील सर्व नागरिकांनी जपलेली पाहायला मिळते. सगळ्या माझ्या माता भगिनी इथं आज या दीपोत्सवाचा आनंद घेत आहेत. मला वाटतंय जवळजवळ एक पंचवीस एक हजार इथे दिवे लावण्याचा उपक्रम या कृष्णा घाटावरील सगळ्या माझ्या माता भगिनींनी केलेला आहे आणि दरवर्षी हा अनोखा उपक्रम पाहण्यासाठी आम्हाला इथं बोलवलं जातं. मला आनंद वाटला. असाच हा आपला भारतीय संस्कृती आणि असलेली इथली सांस्कृतिक ठेवण ही जपली जावी अशी या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.